नाशिक शहरात मोटरसायकल चोरीच्या दोन गुन्ह्यांमध्ये तब्बल 5 वर्षांपासून पोलिसांना हुलकावणी देणारा आरोपी अखेर सापडलाय आणि ही परिस्थिती नक्कीच चिंताजनक आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 34/2020 आणि 73/2020 या दोन गंभीर गुन्ह्यात पाहिजे असलेला गणेश सुरेश पिंपळे हा कित्येक वर्ष पोलिसांच्या पकडीतून सुटून मोकाट फिरत होता. शहरात वारंवार होणाऱ्या वाहन चोरीच्या घटनांमागे अशाच पळून गेलेल्या आरोपींचा हात असतो, ही वस्तुस्थिती. नैताळे गावात तो थांबला असल्याची गुप्त माहिती मिळताच गुन्हे शाखा युनिट 2चं पथक त्वरित कारवाईसाठी रवाना झालं. मतोबा मंदिराजवळ तो दिसताच पोलिसांनी त्याला वेढा घातला आणि अखेर या फरार आरोपीचा खेळ खल्लास झाला. ताब्यात घेतल्यानंतर चौकशीत त्याने हे दोन्ही गुन्ह्यांमध्ये सहभाग असल्याचं कबूल केलंय. वैद्यकीय तपासणीनंतर त्याला नाशिक रोड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं असून पुढील चौकशी सुरू आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.